श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. परिग्रहो दुःखवंतु हा कुररी गुरुत्वे वृत्तांतु तुझ सांगेन साध्यंतु उपहासे अवधूतू बोलिला. परिग्रह कसा दुःखदायक आहे हे मी तुला टिटवीच्या गोष्टीने सविस्तर सांगतो, असे अवधूत विनोदाने बोलला. तव राजा मनी चमत्कारला, म्हणे मी राज्य परिग्रहे गुंतला, देह परिग्रहे बंदी पडला, पाहिजे केला हा त्यागू. तेव्हा राजा मनात दचकला. तो म्हणू लागला की मीही राज्य परिग्रहात गुरफटून गेलो आहे आणि देह परिग्रहाच्या कैदेत पडलो आहे, तेव्हा मला त्यांचा आधी त्याग केला पाहिजे. ऐसा राजा सवैराग्यू करू पाहे सर्व त्यागू, श्रवणे जाहला तो सभाग्यू होय योग्यू निजज्ञाना. याप्रमाणे राजा वैराग्याने युक्त होऊन सर्वस्व त्याग करण्यास तयार झाला. तो या कथाश्रवणाने इतका भाग्यवान झाला की तो सहज आत्मज्ञानाचा अधिकारी झाला. कुररी गुरुत्वे जाणा परिग्रह त्याग विवंचना, आणावया जी मना सादर श्रवणा करीतसे. टिटवीला गुरु करून परिग्रह त्यागाचा विचार करण्यासाठी तो चित्त देऊन ऐकू लागला. कुरर बोलिजे टिटवा, पावला अमिष कवळू बरवा, तेणे तेथेची भक्षावा, तो लोभ स्वभावा ठेविला. कुरर म्हणजे टिटवी पक्षी. त्याला एक चांगलासा मांसाचा तुकडा सापडला. तो लगेच खाऊन टाकावयाचे सोडून त्याने लोभाने तो तसाच जवळ ठेवला. ते आमिष देखो निया फार, बळी जे निरामिष कुरर, ते धाविन्नले अतिसत्वर, लहान थोर मिळोनी.
तेव्हा तो मोठा मांसाचा तुकडा पाहून दुसरे लहान मोठे टिटवे मोठ्या त्वरेने तेथे धावत आले. हिरोनी घेऊ पाहती बळे, हे जाणोनिया तो पुढे पळे. पाळता देखोनी एक वेळे, त्वरे तत्काळे वेढिला. ते आता बळजबरीने तो तुकडा हिरावून घेतील असे पाहून तो टिटवा त्या आमिषासह पुढे पळू लागला. त्याला पळताना पाहून सर्वांनी त्वरेने त्याला वेढून टाकले. त्या आमिषाचिया चाडा, थोर मांडला झगडा, मारू लागले फडफडा, चहूकडा निष्ठुर. त्या आमिषाच्या आशेने त्यांचे कडाक्याचे भांडण जुंपले. ते त्याच्यावर तुटून पडले आणि त्याला चोहोकडून फटाफट मारू लागले. एक झडपिती पांखी, एक चपेटे हाणिती नखी, एक विदारिती मुखी, परम दुःखी होतसे. त्याला कोणी पंखांनी झोडपू लागले, कोणी नखांनी ओरबाडू लागले, कोणी चोचीने टोचू लागले. त्यामुळे त्याला अतिशय दुःख झाले. आमिष कवळे गुंतले मुख, मारिता देऊ न शके हाक, खस्ता वेस्त करिता देख, बोलावया मुख त्या नाही. तोंडात तो मांसाचा तुकडा असल्यामुळे इतरांनी मारले तरी त्याला कोणाला हाक मारवेना किंवा आरडाओरड करण्यास तोंड उघडवेना. हे माझे स्वजाती पहाहो, सांडोनिया सुहृद भावो, मजका करू आले अपावो, तो अभिप्रावो विवंची. तो मनात म्हणू लागला की हे माझे जाती बांधव स्नेहभाव सोडून मला कसे छळताहेत पहा. म्हणे माझिया दुःखासी मूळ, मजपाशील आमिष कवळ, तो त्यजोनिया तत्काळ, सुखी सुनिश्चळ बैसला. माझ्या जवळचा मांसाचा तुकडाच या सर्व दुःखाचे मूळ आहे असा विचार करून त्याने तोंडातील तो तुकडा टाकून दिला आणि सुखाने स्वस्थ बसला. जेथ आमिष कवळू पडे, तेथ कलहाचा गोंधळ मांडे, परस्परे फुटती मुंडे, ठेचिती तोंडे येर येरा. तेव्हा जेथे तुकडा पडला होता तेथे भांडणाचा मोठाच गोंधळ उडाला. ते सगळे पक्षी मिळून एकमेकांना बोचून परस्परांची डोकी फोडीत होते. आमिष त्यजोनी बैसला देख, तो पाहे कलहाचे कौतुक. मूळ परिग्रहो तेथे दुःख, परमसुख त्यागिता. पण तोंडातील तुकडा टाकून स्वस्थ बसलेला टिटवा त्यांच्या भांडणाची मौज पाहत होता. तेव्हा संग्रह केला असता दुःख होते आणि त्यागाने सुख होते. माड्या गोपुरे धवळारा, धनधान्य नाना अंबरा, रत्ने प्रवाल धनपुत्र दारा, हा समुदायो खरा परिग्रहो. माड्या, मनोरे, चुनेगच्चा, धन, धान्य, नाना प्रकारची वस्त्रे, रत्ने, पोळी, द्रव्य, स्त्रीपुत्र यांचा समुदाय हा खरा परिग्रह आहे. या समस्त परिग्रहाचे मूळ देहबुद्धी गा केवळ, तेही अभिमाने सबळ, एव सर्वास मूळ अभिमानू. पण या सर्व परिग्रहाचे मूळ केवळ देहबुद्धी, म्हणजे देहच मी असा निश्चय. अभिमानाने ती भावना जास्त दृढ होते. सारांश, अभिमान सर्वांचे मूळ आहे. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.